श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया. आत्मधर्मू येही हाला, तै अनात्मधर्मू गुणी रिघाला, तोची मग प्रसवला अनंता पापा. ज्याला स्वतःला आत्मधर्म कळाला नाही, ज्या जीवाला आत्मतत्व कळालं नाही, मग अनात्मधर्माचे गुण त्याचे वृद्धिंगत होतात, वाढतात आणि त्यामुळेच मग त्या योगे तोची मग प्रसवला आणि मग त्या तोच अनात्मधर्म अनंत पापांना जन्म देणारा ठरतो. पुढे दासोपंत म्हणतात, आत्मयोगू नाशिला येही, तेथ आत्मयोगू ठायाचा ठाई, नित्य राहिला जाणई वासुदेवा. कर्मभ्रष्ट भक्तिहीन कहीची नुपजे या ज्ञान, आत्मलाभाचे स्वप्न गुणा न लभे. विकर्म अकर्म काम्यकर्म करिता पाप दुर्गम, योगाभावे वर्म आपणची चुकले. आत्मयोगू नाशिला येही. कौरवांनी आपल्या या कर्तृत्वानं, कर्मानं आत्मयोग नासवलाय. तेथ आत्मयोगू ठायाचा ठाई, तिथं ज्या ठिकाणी त्यांनी हे सगळं कर्म केलं, ज्या वृत्तीनं केलं, तिथे आत्म्याचा आत्म अयोगू, आत्मायोगू ठायाचा ठाई, आत्म्याचा अयोग तिथे झाला आणि तो तसाच राहिला आणि तो नित्य राहिला. हे वासुदेवा, कौरवांच्या ठाई आत्म्याचा अयोग झाला असं दासोपंतांनी पुढे त्याचं वर्णन केलंय. कशाने होतं हे, का झालं? कौरवांची ही वृत्ती कोणतं लक्षण दर्शवते, कोणते गुण आहेत? तर ते म्हणतात कर्मभ्रष्ट, भक्तिहीन, आपल्या कर्मापासून भ्रष्ट झालेले हे सगळे कौरव. दुसरी गोष्ट आणखी सांगितली ती म्हणजे भक्तिहीन, मनामध्ये आस्तिकता नाही, भक्ती नाही. आता ही भक्ती देवांच्या बद्दल तर नाहीच नाही, पण आप्तांबद्दलही नाही. भक्ती या अर्थाचा दुसरा अन्वय जर लावायचं झालं तर स्नेह, प्रेम, वत्सलता, जिव्हाळा या न्यायानं प्रत्यक्ष भगवंतावरही भक्ती नव्हतीच. कारण भगवंतावर भक्ती होती म्हणून तर अर्जुनाच्या बाजूनं रथावरती स्वार झाला भगवंत. आणि जेव्हा यातलं काय हवं, म्हणजे जेव्हा भगवंतानी बोलावलं दोघांनाही, तेव्हा तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की भगवंताच्या पायापाशी कोण बसला आणि डोक्यापाशी कोण बसलं. जो अहंकार होता तो अहंकारच मुळात कौरवांचा या सगळ्या विकृतींना कारणीभूत होता. आणि या अहंकारामुळे या सगळ्या विकारांची निर्मिती होते. आणि म्हणून दुर्योधन हा अहंकार आहे अशा प्रकारचं रूपक दासोपंतांनी हे केलेलं आहे. या अहंकाराने घडलं काय? कौरव कर्मभ्रष्ट झाले, भक्तिहीन झाले. आणि या भक्तिहीनतेनं, कर्मभ्रष्टतेनं कहीची नुपजे या ज्ञान, आत्मज्ञानासंबंधीचं ज्ञान हे त्यांना प्राप्त झालं नाही, उपज त्याची झाली नाही किंवा मनामध्ये ती भावना निर्माण झाली नाही की आपण आत्मज्ञानाचं ज्ञान प्राप्त करून घ्यावं, आत्मज्ञान प्राप्त करून घ्यावं. आत्मालाभाचे स्वप्न गुणा न लभे, आत्मलाभाचे स्वप्न गुणा न लभे. कर्मभ्रष्ट भक्तिहीन कहीची नुपजे या ज्ञान, आत्मलाभाचे स्वप्न गुणा न लभे. आत्मलाभ करून घेण्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न ज्याच्यापाशी तम आणि रज आहे त्याला कधीही लाभत नाही, प्राप्त होत नाही, त्याच्या पदरात ते पडत नाही. आणि कौरवांच्या पाशी हे गुण होते आणि या गुणांनी हे सगळं कर्मभ्रष्टपण, भक्तिहीनता कौरवांच्या अंगी आलेली होती.
आता हे आत्मलाभाचं प्राप्ती होणं, त्याचा लाभ होणं हे गुण असलेल्यांना मिळत नाही, ते लाभत नाही, असं इथे ते म्हणाले. आणि पुढे दासोपंत म्हणतात, विकर्म अकर्म काम्यकर्म करिता पाप दुर्गम योगाभावे वर्म आपणची चुकले. आत्मज्ञानाचा मार्ग का सापडत नाही? आत्मलाभाचं स्वप्न पूर्ण का होत नाही? आत्मयोग का घडत नाही? त्याची ही कारणं अर्जुनाच्या तोंडून दासोपंतांनी सांगितली. योगाभावे वर्म आपणची चुकले. योग साधनेचा अभाव, त्यानंतर करिता पाप दुर्गम, दुर्गम अशा प्रकारचं पाप कौरवांच्याकडून झालेलं आहे. तर दुर्गम याचा अर्थ पर्वतांइतकं मोठं. आणि ते कुठलं पाप आहे? तर आपण मागच्या काही भागांमध्ये ते बघितलं की पांडवांना मारण्याचा जो प्रयत्न कौरवांनी केला त्याच्या मागे अहंकार होता, त्याची पार्श्वभूमी सत्ता मिळवण्याची लालसा होती, त्याची पार्श्वभूमी सुईच्या टोकावर मावणार नाही इतकाही मातीचा कण या राज्याचा पांडवांना कौरव देणार नाहीत अशी अत्यंत आडमुठी, हावरेपणाची, स्वार्थी आणि त्याचबरोबर दुसऱ्याचंही स्वतः ओरबाडून घ्यावं अशा प्रकारची वृत्ती होती आणि अहंकार होता. अहंकार बळाचा होता, संख्याबळाचा होता, सैन्याचा होता. आम्ही इतके जण आहोत, हे पाचच आहेत आणि आम्ही त्यांना हरवू, आम्ही त्यांना नामोहरम करू, अशा प्रकारचा अहंकार होता. आणि याच अहंकारानं पांडवांना मारण्याचा प्रयत्न, मग ते लाक्षागृह जाळून असेल, भीमसेनाला विष देण्याचा प्रयोग असेल, या पद्धतीनं ते कर्मभ्रष्ट झाले आणि पापही त्यांनी दुर्गम अशा प्रकारचं केलं. पर्वता एवढं अनुल्लंघ्य असं म्हणता येईल, ज्याच्यावरती क्षालन करणंही मोठं कठीण त्या पापांचं, असं पाप या कौरवांनी केलं. आणि आणखी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विकर्म, अकर्म आणि काम्यकर्म या तीन प्रकारच्या कर्मानं कर्मभ्रष्ट झालेले कौरव स्वतः चुकत गेले आणि योगाभावे वर्म आपणची चुकले असं दासोपंत या ठिकाणी म्हणतात. विस्तारानं विकर्म, अकर्म आणि काम्यकर्म उद्याच्या भागामध्ये बघू. आज इथेच थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.